त्या पद्धतीनं काल दोन घटना घडलेल्या आहेत, जे कॉलेज मुलांचे, जे एक्झामच्या मुलांना शनिवार काढून आणि काहीकडे तर त्याला कात्री लावून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे, ते मी खंडन करतो. आणि सरकार जर या विषयावरती गंभीर जर कारवाई करायची असेल तर जे कोण कोण केले त्यांना क्रिमिनल केस यांच्यावरती हे करून आणि त्यांना अरेस्ट केलं पाहिजे आणि त्यानंतर बाकीचे कारवाई केलं पाहिजे. तर हे न करता फक्त त्यांना सस्पेंड करणं नाही तर ट्रान्सफर करणं हा चुकीचा आहे आणि त्यांना अरेस्ट केलं पाहिजे, हे आपलं डिमांड आहे. आणि यानंतर या पद्धतीनं जर कोणी करायचं जर काम करायचं झालं तर सरकार कारवाई केली तर हिंदू समाज त्याच्यावरती कारवाई करेल असं मी आज इशारा देऊ शकतो.
शिमोगामध्ये सीईटी परीक्षेच्या वेळेला ब्राह्मण मुलांना एक चार पाच दोरे असतात, पवित्र धागा म्हणून, जानवं म्हणून त्याचा उपयोग केला जातो ब्राह्मण समाजात, आणि त्याचा काही संबंध नाही. एअरपोर्टवर म्हणजे मोठमोठ्या सेक्युरिटीमध्ये कधी जानवाबद्दल कधी ऑब्जेक्शन काढलेलं नाही आहे. आणि एका फडतूस परीक्षेसाठी त्या ब्राह्मण समाजातील मुलांना हे जानवं काढा, हे चालणार नाही असा आदेश देणारे कुठेतरी मूर्ख लोक ते त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे काही लोकांनी आपलं जानवं त्या हातात दिलं आणि त्यांनी ते उचलून कचऱ्यात टाकलेलं आहे. त्याचा अपमान. आणि ब्राह्मण लोकांच्या मध्ये जानवं मध्ये अत्यंत पवित्र वस्तू आहे आणि त्या वस्तूचं पालन आम्ही फार अत्यंत प्रमाणे प्रामाणिकपणे करतो. आणि आमचा समाज म्हणजे कधी पण संविधानचं रक्षण करणारी माणसं, या देशाचं चांगलं व्हावं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही चालणारी आमची सर्व ही लोक, आणि अशा लोकांना विनाकारण त्रास देऊन एक प्रकारे त्यांनी अपमान केलेला आहे, पूर्ण समाजाचा अपमान केलेला आहे. सरकारची मागणी एवढेच आहे की असं काहीतरी कायदा करा की बाबा प्रत्येक वेळेला ब्राह्मण लोकांच्यावरती अन्याय करावं, कोणीही यावं, काहीही बोलावं, कोणीही त्याला शिव्या देऊन जावं. आणि ब्राह्मण लोक एक शांतिप्रिय लोक असल्या कारणाने कधी पण शांतता दृष्टीने शांतता बाळगावी या दृष्टिकोनातून कधीही दंगा केलेला नाही आहे त्या लोकांनी आणि प्रामाणिकपणे सरकारला आपलं मत मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण अशा समाजाला सर्वांनी मिळून पाठिंबा देणं आणि सरकारपाशी या घटनेचा आम्ही निषेध करतोय आणि या निषेधानंतर योग्य ती पावलं सरकारने उचलावी अशी आमची अपेक्षा आहे.